शिव कॉलनी सेवाभावी संस्थेच्या साई मंडळाचे सुदर्शन लॉन्स येथे सोळावे स्नेहसंमेलन यशस्वी पार पडले. त्याचे नियोजन संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष माई बुसके यांच्या निदर्शनाखाली पार पडले. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ लेखिका दीप्तीताई धनंजय जोशी या प्रमुख पाहुण्या होत्या. शिवाय नगरसेवक सुप्रियाताई खोडे व श्यामभाऊ बडोदे व डॉक्टर पुष्पाताई नवले पाटील व हास्य क्लबच्या अध्यक्षा सीमा देवदास व गडेकर भारती चौधरी हे देखील उपस्थित होते. ज्येष्ठ लेखिका दीप्तीताई यांनी कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुक केले. श्याम बडोदे यांनी तर पूर्ण नाशिकमध्ये परीक्षण केले तर साई महिला मंडळाचा एक नंबर लागेल असे त्यांनी सांगितले.
असताना आपलं वय किती लहान असतं आणि त्या काळात त्या डोळ्यांकडे बघण्यावरून मला जी कथा सुचली तिचं नाव होतं अनोखे दान. आणि ह्या कथेला पुढे मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर फर्स्ट इयरला माझे वडील रेल्वेत होते, तर त्या रेल्वे कल्चरल अकॅडमीच्या वेग मासिकात ती प्रसि स्पर्धेसाठी पाठवली आणि तिला प्रथम पारितोषिक मिळालं. आणि तिथून हा पारितोषिकांचा प्रवास सुरू झाला. ब्याण्णव साली मला मी चार चौघी मासिकात शिक्षा नावाची कथा पाठवली आणि त्या कथेला प्रथम पुरस्कार मिळाला. त्यावेळेस मला तीनशे रुपये मिळाले ते चेकने. मी बँकेतनं पैसे काढले आणि माझ्या गुरुमाऊली, तेव्हा नुकताच माझा अनुग्रह झाला होता, तर माझ्या गुरुमाऊलींकडे गेली आणि खरं म्हणजे हा तो क्षण होता की जिथे समाजसेवेचं बीज रुजलं गेलं. ताईंना म्हटलं की ताई मला हे तीनशे रुपये कोणातरी गरीब स्त्रीला द्यायचे, पण ते तुमच्या माध्यमातून द्यायचे. तर त्या म्हणाल्या ठीक आहे, तू दोन साड्या आणून दे. तर ब्याण्णव सालाचा काळ होता. तर अशी घटना असते की कोणीतरी एक जण पुढे जातं आणि पाठीमागे एकटा राहतो. जर त्याने छंद जोपासलेला असेल तर त्याचं आयुष्य छान सुंदर त्याला जगता येतं, त्याला फारसं काही अडचणी येत नाही, कारण त्याच्याबरोबर हा त्याचा मित्र असतो आणि या मित्राला घेऊन तो पुढे चालू शकतो. आणि ह्या प्रवासामध्ये लिखाण घडलं. दोन्हीच तुमचा खरा विसावा आहे आणि तुमच्या सगळ्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
परंतु मला वाटतं सुप्रियाताई, आपण दोघेही आठ आठ कमीत कमी आठ तरी कार्यक्रम यांचे अटेंड केलेले असतील आणि या स्नेह संमेलनाच्या व्यतिरिक्त दर महिन्याला कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवता. तर आम्हाला प्रश्न पडतो का नेमकं बोलायचं काय, तेच ऐकणारे बोलणारे तेच, आणि काय नेमकं नवीन काय बोलायचं. कारण माईंनी आमचे कौतुक केले किंवा आम्ही काय केलं माई नेहमी सांगत असतात. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत असतो, परंतु मला असतं साई महिला मंडळ म्हणजे सुप्रियाताईंसाठी आणि आमच्यासाठी एक कुटुंब आहे. कारण दरवेळेस कुठले ना कुठले उपक्रम आपण राबवत असतात. आणि मला तर माई असं वाटतं बरं का, माईताई बुचके, आम्हाला असं वाटतं का नाशिक शहरामध्ये जर कुठल्या महिला मंडळाला प्रथम पारितोषिक द्यायचं ठरलं सर्वात ॲक्टिव्ह महिला मंडळ म्हणून, तर मला वाटतं ते साई महिला मंडळ असेल. कारण इतके उपक्रम तुम्ही राबवतात, आम्हालाही प्रश्न पडतो का मला वाटतं पूर्ण प्रभागातले महिला मंडळ एक साईडला आणि तुमचं महिला मंडळ एक साईडला. आता त्यांनी त्यांच्या संस्था वाचून दाखवल्या आपल्या अध्यक्षांनी का वेगवेगळे उपक्रम. नाही खरंय ताई, तुमचे पण असतील कार्यक्रम, परंतु आम्ही बघतो कारण तुम्ही आम्हाला बोलवत नाही, त्यामुळे आम्हाला खरोखर माहित.
मी माईंना पहिले सांगितलं होतं, भाषणं कमी करा आणि महिलांचे कार्यक्रम आम्हालाही बघू द्या, म्हणजे आम्हालाही बघता येतील आणि त्यांनाही उत्साह वाढेल. म्हणून मी काहीच बोलत नाही आज आणि फक्त तुम्हाला तुमच्या कार्यक्रमाला, तुमच्या परफॉर्मन्सला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि माईंनाही धन्यवाद देते. दरवर्षी प्रमाणे आम्हालाही इथे बोलवतात आणि आ-, त्यामुळे तुम्हालाही आनंद होतो आणि आम्हालाही चांगले कार्यक्रम बघायला मिळतात. याच उत्स्फूर्तीने आम्ही येऊन बसतो आणि थोडे.
या संमेलनाची तयारी गेले एक महिन्यांपासून सुरू आहे. संमेलनासाठी एकूण पाचशे ते सहाशे महिला हजर होत्या. करमणुकीचे कार्यक्रम करमणुकीचे कार्यक्रम बघण्यासारखे होते. परीक्षकांना नंबर लावणे कठीण झाले. विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन मंडळाचे अध्यक्ष स्वाती निकम व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीता कदम माई यांनी केले. अँकरिंगचे सर्व काम स्वाती निकम हिने केले. एकूण पंचवीस कार्यक्रम होते. सर्व इंद्रनगर परिसरातून या कार्यक्रमाचे कौतुक होत होते.
मला बाई सापडलं सोनं बेलाच्या पानात, मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले अंघोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले अंघोळी, बसले अंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी.
हा सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी माई स्वाती निकम सोबत कार्यकारिणी मंडळाचे उत्तम सहकार्य केले. रांगोळीसाठी सुषमा बेलकुंडकर, मयुरी खोडे, नेहा गवांदे यांचे सहकार्य अनमोल होते. याचवेळी रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आले होते. याचे पूर्ण नियोजन अश्विनी बुडूक यांनी केले. कार्यक्रमात रांगोळी प्रदर्शन व गौरी आरस व स्पर्धा वर्षभरात उत्कृष्ट सहकार्य करणाऱ्या भगिनींना पाहुण्यांच्या हस्ते माईंनी पुरस्कार दिले. सर्वांना स्नेहभोजन देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली.
शिवकॉलनी सेवाभावी संस्थेची संस्थापिका मी माई आपणा साई महिला मंडळाविषयी माहिती देत आहे. आमच्या संस्थेच्या एकूण वीस शाखा आहेत. यात साई महिला मंडळ नावाची एक शाखा आहे. या शाखेमध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे महिला आहेत. साई महिला मी प्रत्येक शाखेची एक एक अध्यक्ष केली आहे. तशी या साई महिला मंडळाची अध्यक्ष स्वाती निकम या सर्व काम पाहत असतात. आणि आज आमचं सोळावं वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित सादर होत आहे आणि या कार्यक्रमात संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमात निरनिराळे डान्स अतिशय सुंदर बसवले. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ही या ज्येष्ठ लेखिका दीप्ती दीप्तीताई धनंजय जोशी या होत्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडला. माझ्या महिला आहेत, सगळ्या हिऱ्यांसारख्या चमकणाऱ्या आहेत आणि या सगळ्यांनी मिळून मला खूप सोळा वर्ष साथ दिलेली आहे. मी त्यांनाच जास्त माझं क्रेडिट देईन आणि असंच राहू. आणि महिलांनी असंच म्हणू, मला अशी अपेक्षा आहे की आम्ही चालवू हा पुढे वारसा, असं त्यांनी मला एवढंच शब्द द्यावा, ही माझी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सुनीता कदम, स्नेहसंमेलनाची कार्याध्यक्ष. आजचा आमचा कार्यक्रम खूपच छान संपन्न झाला आहे. आमच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष होत्या, म्हणजे पाहुणे, प्रमुख पाहुणे होते दीप्तीताई जोशी, त्याचबरोबर सुप्रियाताई खोडे, श्यामदादा बडोदे, त्यांनी सगळ्यांनी हजेरी लावून कार्यक्रमाचा आनंद उपभोगला. मी सगळ्यांना धन्यवाद देते.
सौ स्वाती निकम. ठरल्याप्रमाणे आज सुदर्शन लॉन इथे आमचा कार्यक्रम चार वाजता सुरू झाला आणि खूप सुंदर असे कलाकृती इथे सादर झालेली आहे. खूप छान छान महिलांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे आपली कला इथे दाखवलेली आहे. खूप सुंदर असे वेगवेगळ्या भाषेतले सुद्धा डान्स सादर केलेले आहेत आणि खूप छान हा सोहळा पार पाडलेला आहे. मी सगळ्या सख्यांना खूप धन्यवाद मानेल, जे बघायला आलेत, जे मान्यवर आले होते त्यांचे पण खूप खूप धन्यवाद आणि असंच दरवर्षी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
आजच्या आपल्या या कार्यक्रम ज्यांच्या उपस्थित आहे अशा आपल्या उत्सवमूर्ती दीप्तीताई यांचे सुमन शब्द, त्यांची ऊर्जा, उभारी, उत्साह आणि बरेच काही गुण आपण आज ऐकले आणि शिकणार आहोत. त्यामुळे त्यांचा सहवास नितांत लाभो. आपल्या प्रभागातील लाडके नगरसेवक सुप्रियाताई खोडे आणि सुनीलदादा खोडे यांचेही सहकार्य आपल्याला असते आणि आपल्या सुप्रियाताई आपल्याला यांना या लाडक्या बहिणीकडनं खूप सारे आभार. नेहमी मदतीचा हात देणारे श्यामदादा बडोदे यांचे आम्ही नेहमीच विशेष ऋणी असतो. आपल्या प्रभागातील दणदणीत विजय मिळवून आलेल्या सीमाताई यांच्याही मदतीचे आभार असतात.
माईंनी विविध गुण दर्शनात भाग घेतलेल्या सर्व महिलांचे कौतुक केले व त्यांना धन्यवाद दिले. माईंनी मंडळात नाव नोंदणी करण्यासाठी सत्याहत्तर शून्य नऊ पंधरा चौवेचाळीस एक्क्याण्णव या नंबरवर फोन करून मंडळात सहभागी होण्याचे आवाहन केले. विविध गुणदर्शन कार्यक्रमात भाग घेतलेल्या सर्व महिलांचे संस्थापिका माईंनी तोंड भरून कौतुक केले. या कार्यक्रमासाठी स्वतः माई व स्वाती निकम, नीला कमते, अश्विनी बुडुक, कार्याध्यक्ष सुनीता कदम, सुमेधा जपे, रत्ना जगताप, राधा बुचके, कीर्ती टाकसाळे, संगीता कोले, मंगल भामरे, ग्रेसी जेम्स, संजय निकम, बाळासाहेब कमते या सर्वांनी मेहनत घेतली. स्नेहभोजन झाल्यावर या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.